नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. मलकापूर तूर बाजारभावामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव आहे 7400. त्याचबरोबर अमरावती तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, अकोला तूर बाजारभाव, कारंजा तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, दुधनी तूर मार्केट रेट, दर्यापूर तूर मार्केट रेट, मलकापूर असेल, हिंगणा असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता तुरीचे बाजारभाव काय असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट जालना असेल, लातूर असेल, वाशिम असेल, अकोला असेल, हिंगणा असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी 70 ते 75 रुपयाच्या घरामध्ये आजचा तुरीचा प्रति किलोचा दर आहे. येत्या काही दिवसामध्ये हा दर वाढण्याची शक्यता आहे, कारण का बाहेरून चांगली मागणी येत आहे आणि आवक ही मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे घटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया लेटेस्ट तूर मार्केट रेट. रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर मात्र करायला विसरू नका. चला तर पाहूया पहिलं मार्केट कोणतं आहे, या ठिकाणी बाजारभाव किती आहे. मलकापूर 1450 क्विंटल अवकाळी 6000 ते 7405 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केटमध्ये सरासरी दर 60 रुपये ते 74.05 रुपये मलकापूर तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच अकोला तूर मार्केट 650 क्विंटल अवकाळी 6500 ते 7260 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केटमध्ये सरासरी दर 65 ते 72.6 रुपये अकोला या ठिकाणचा बाजारभाव. वाशिम तूर मार्केट 345 क्विंटल अवकाळी 6000 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम तूर मार्केटमध्ये सरासरी दर 60 ते 72 रुपयापर्यंत आजचा तूर market latest update rate. Amravati तूर मार्केट 1650 क्विंटल अवकाळी 6700 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटचा सरासरी दर 67 ते 71 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट JalanaMarket 290 क्विंटल अवकाळी 6400 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केट सरासरी दर 64 ते 72 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. लातूरमध्ये 306 क्विंटल अवकाळी 6000 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 60 रुपये ते 73 रुपयापर्यंतचा अपडेटेड रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर 6200, लातूर 7100, अकोला 7300, अमरावती 700, चाळीसगाव 7100, मलकापूर 7300 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट आजचा तूर मार्केटचा दर आहे. औरत शहाजानी 7000, जालना 700, त्याचप्रमाणे मलकापूर 7300 7400 रुपये, चाळीसगाव 7100 रुपये, जालना 7100 रुपयापर्यंत अपडेट रेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.